Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. माणुसकी फाऊंडेशन अक्कलकोट आयोजित किल्ले बांधणी स्पर्धा दोन हजार एकवीस बक्षीस वितरण सोहळा. माणुसकी फाऊंडेशन अक्कलकोट ऐतिहासिक गड किल्ले बनवा स्पर्धा बक्षीसचं वितरण सोहळा उत्साहात संपन्न. कार्यक्रमाला प्रमुख लोकमंगल पतसंस्था शाखाधिकारी मंगेश सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य उभारणीत गडकोट यांचं अतुलनीय सहभाग होता आणि याचं गडकोटांची माहिती व्हावी आणि त्यातून दुर्ग संवर्धनात मोलाची कामगिरी पडावी यासाठी किल्ले बांधणी स्पर्धा माणुसकी फाऊंडेशन अक्कलकोटकडून आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या इतिहासाची ओळख व्हावी, येथील परंपरा त्यांच्या मनात रुजावी, वृद्धिगत व्हावी यासाठी सह्याद्री प्रतिष्ठानने ही स्पर्धा आयोजित केली होती. या गड किल्ले स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गड किल्ले स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यास विशेष आनंद होत आहे. प्रथम पारितोषिक विजेता स्पर्धकाचे नाव चिरंजीव रामराव चंद्रकांत कदम, गड किल्ला प्रतिकृती प्रतापगड किल्ला, पारितोषिक रुपये एक हजार पाचशे पंधरा आणि सन्मानपत्र. द्वितीय पारितोषिक विजेता स्पर्धकाचे नाव चिरंजीव समधानी सिकंदर नदाफ, जुनेद समीर अली नदाफ, गड किल्ला प्रतिकृती रायगड किल्ला, पारितोषिक रुपये एक हजार एकशे अकरा आणि सन्मानपत्र. तृतीय पारितोषिक विजेता स्पर्धकाचे नाव समर्थ संतोष शिंदे, गड किल्ला प्रतिकृती शिवनेरी किल्ला, पारितोषिक रुपये पाचशे पंचावन्न आणि सन्मानपत्र. उत्तेजनार्थ बक्षीस उत्तेजनार्थ बक्षिसे अनंत बोरगावकर, सोहम पोद्दार, रणवीर सुनील घाटगे, श्रद्धा असलेरे, विनायक मिलगिरी, सातप्पा कल्याण शेट्टी, पर्णवी पाटील.
माणुसकी फाऊंडेशन अक्कलकोट आयोजित गड किल्ले स्पर्धेत उत्स्फूर्त भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचे, विजेत्यांचे अभिनंदन आणि आभार. यावेळी देविदास गवंडी, अनंत क्षीरसागर, विशाल पाटील, आकाश शिंदे, श्रीधर गुरव, योगेश महेंद्रकर, समर्थ शिरसाट, प्रसाद मोरे, प्रसन्न गवळी, सागर सोमवंशी, आकाश तुवर, छोटू यादव, मोनेश सुतार, आशिष हुंबे उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.